छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रशासनाच्या वतीनं गोरगरिबांना मिळणाऱ्या शिधा स्वस्त धान्याची अफरातफर करून डल्ला मारण्याचं काम स्वस्त धान्य दुकानदार करतात, याच्या तक्रारी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात प्राप्त होत आहेत. मात्र यावर प्रशासन कारवाई करण्यात कमकुवत पडत असल्यानं आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या मौजे गौलखेडी अलादतपूर येथील ग्रामस्थांना मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर धडकून येथील स्वस्त धान्य दुकानदारांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील मौजे गौलखेडी अदालतपूर येथील स्वस्त धान्य दुकानदार पुंडलिक मोरे यांच्याकडून नियमित शिधाचे वाटप होत नाही. येथे येणाऱ्या ग्राहकांना विशेष म्हणजे महिलांसोबत उद्धटपणे बोलून हकलावून लावणे, स्वस्त धान्य दुकानदाराकडून स्वतःच्या मनमर्जीपणानं वाटप करणं, तसेच केशरी कार्डधारकांना पिवळे कार्ड करून देण्याचे सांगून पैसे घेणे आदी प्रकार सुरू असल्यानं या स्वस्त धान्य दुकानदाराच्या वागणुकीला कंटाळून आज अखेर गौलखेडी अदालतपूर येथील सरपंचांसह गावकऱ्यांनी मूर्तिजापूर तहसीलदार यांच्याकडे धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे पुंडलिक मोरे नामक स्वस्त धान्य दुकानदार यानं सन दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये स्वतःच्या मनमर्जीने वाटप केल्याची तक्रार यापूर्वी मूर्तिजापूर येथील तालुका पुरवठा अधिकारी यांच्याकडे देण्यात आली होती. मात्र यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं आज अखेर गावकऱ्यांनी एकत्र येऊन तहसीलदार यांच्याकडे धाव घेत सदर स्वस्त धान्य दुकानदारास हटवून त्या जागी दुसरा नेमावा असं तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आठ दोन हजार चोवीस रोजी स्वस्त धान्य दुकानदार पुंडलिकराव मोरे यांच्या विरुद्ध तक्रार अर्ज केला होता आमच्या गावाच्या वतीने आणि त्याची पिळवणूक अशी चालू आहे. याच्यासाठी मी स्वतः समजावण्यासाठी तिथे गेलो होतो, तर त्यांचं म्हणणं असं आलं होतं की बाबा तुम्ही कोण आहे मला सांगणारे, म्हणजे अशी प्रतिक्रिया असून आणि आम्ही इकडे निवेदन देऊन सुद्धा याच्यावर कारवाई होत नाही आहे. तर शासनाचं काम याच्यामध्ये थोडं कुठेतरी अं, दडपशाही सारखं होत आहे. याच्याबद्दल लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
कोण आहेत अ, स्वस्त धान्य दुकानदार?
हे स्वस्त पुंडलिकराव मोरे,
पुंडलिकराव गोविंदराव मोरे.
काय कशा प्रकारची याच्या प्रकार अ, पिळवणूक केला जातात नागरिक?
पिळवणूक यांना त्याचं वाटपाचा टायमिंग ठरलेलं नसतं, त्याच्यानंतर कोणाचं वाटपच देत नाही, त्याच्यानंतर अं, त्याचे बिलिंग बिल सुद्धा देत नाही देत नाही तो. आणि ज्या लोकांचं अं, ज्यांचं बीपीएल काय म्हणतो ते बीपीएल जो आहे, ज्यांचं नाही आहे त्याला तो बीपीएल करून देतो, ज्यांचं आहे त्यांचं कार्डच नाही आहे.
म्हणजे एका प्रकारे पैसे देऊन तो अ, कार्ड बदलून
अशा मनमानी, त्याची मनमानी चालू आहे आणि तो व्यक्ती आमच्या इकडे गौलखेडीकडे तो नको आहे, तो चेंज करून हवा आहे.
कुठले आहेत ते प्रॉपर?
ते प्रॉपर हिप्टा अदालतपूर हिप्ट्याचे आहेत. आणि त्याच्यानंतर आता दोन तीन महिन्यापासून दुसरा एक स्वस्त धान्य दुकानदार, अं, त्याचं नाव आहे शुभम गोरमोडे म्हणून आहे.
त्याचं नाव
त्याचं एकदम योग्यरित्या नियोजन चालू आहे गावामध्ये आणि त्याच्याबद्दल आमची जनता खुश पण आहे. त्याच्यामुळे तोच नियमित ठेवावा अशी आमची शासनाकडे मागणी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, मूर्तिजापूर, अकोला.